हाय, नमस्कार. तर आज नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. तर आज तर आपण कुठे चाललो आहे तर तुम्हाला सांगणारच आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा, आज आम्ही गेलो आहोत अलिबागला. तर अलिबागला जाता जाता किती आम्ही सकाळी निघलो होतो तर संध्याकाळ झाली होती, 5-5:30 वाजले होते. त्यानंतर तिथलं पूर्ण हे बघा, म्हणजे इतकं छान वातावरण झालं होतं. तर आम्ही तिथं खूप मस्ती वगैरे केली आणि खूप छान वाटतं म्हणजे समुद्राच्या काठी संध्याकाळी ते लाटांचा आवाज, शांततेत लाटांचा आवाज आणि इतकं छान वाटत होतं. आणि तिथं मुलं पण खूप छान खेळत होते आणि आमचे आहो थोडेसे बाहेर गेले होते आणि आम्ही बसलो होतो समुद्राच्या काठी. 8 वाजेपर्यंत बसलो होतो आणि 7 नंतर समुद्राच्या बाहेर सगळ्या नौका, त्या जहाज वगैरे असं ते सगळे काढून दिले असं, कारण संध्याकाळी पाण्याचा वेग जास्त वाटतो त्यामुळं. आणि मुलं छान खेळत होते, एन्जॉय करत होते मस्त. त्यानंतर आम्ही असं 8 म्हणजे रूम आधीच बुक केली. त्यानंतर ह्या रिसॉर्टला आम्ही आलो होतो तर खूप छान होतं आणि ते ओनर पण इतके छान होते, म्हणजे कोकणातील तिकडचे लोक इतके मायाळू असतात, सगळ्या गोष्टी इतक्या म्हणजे हे करून घेतात. आणि इथे हे बघा, माझी एक फ्रेंड आहे संगीता म्हणून, आम्ही सगळे बसलो होतो. त्यानंतर बघा रात्र गेली, जेवण वगैरे तिथंच केलं आणि त्यानंतर सकाळ झाली होती. सकाळचं बघा, सकाळचं म्हणजे मुलं झोपलेलेच होते, पण आम्ही सकाळी उठून तयारी करून बाहेर आलो तर वातावरण इतकं फ्रेश होतं. खरंच कधीतरी तुम्ही पण वेळात वेळ काढून कोकणात जा, खूप छान आहे. आणि आम्ही दोघे मस्त सकाळी चाललो होतो. आपल्या इकडे थंडी खूप जास्त आहे, पण कोकणात थोडीशी कमी आहे. आणि सकाळी सकाळी आम्ही तिथं राऊंड मारत होतो. तिथलं वातावरण एवढं शांत होतं आणि इतकं छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही फिरल्यानंतर मग मुलं तिथं बघा रिसॉर्टच्या जवळच तिथं हे होतं, म्हणजे मस्त पाणी वगैरे म्हणजे नाही का. आणि आम्ही तिथे शांत बसलेलो होतो एकदम. असं सकाळी सकाळी खूप शांत वाटायचं, तिथलं पाण्याकडं बघून एकदम मन प्रसन्न होतं. कधीतरी असं आपण बाहेर जाऊन असं निवांत राहिलं. पण कोकणामध्ये खरंच खूप छान आहे. तर इथं सगळं आवरल्यानंतर आम्ही रेडी झालो आणि चहा वगैरे घ्यायला बसलो होतो तिथं हॉटेलमध्ये. तर हे आमचे जिजू आहे आणि हा त्यांचा मुलगा आणि ही फ्रेंड आहे माझी संगीता म्हणून आणि आमचे आहो, आम्ही सगळे बसलो होतो. तर आता एवढे सगळे व्हिडिओ वगैरे काढायला टाईम नसतो, कारण आपण एन्जॉय करत असतो आणि आहोंना पण काही एवढा इंटरेस्ट नाही. त्यानंतर आम्ही चहा कॉफी वगैरे घेतली मैत्रिणींना आम्ही सगळ्यांनी. त्यानंतर आम्ही बीचवर जाणार होतो.
तयारी वगैरे करून. तर रिसॉर्ट पण खूप छान भेटलं होतं म्हणजे आणि तिथल्या फॅसिलिटी पण खूप छान होत्या. त्यानंतर आम्ही पूर्ण तयारी केली आणि आम्ही परत पुन्हा बीचवर सकाळी चाललो होतो. म्हणजे अलिबागमध्येच काशीद बीच म्हणून एक खूप छान आहे, मुलांसाठी पण आणि आपल्यासाठी पण निवांत मज्जा वगैरे. आणि इथं सगळे तयारी करून आम्ही गाडीमध्ये निघालो होतो आणि जिथं रिसॉर्ट होतं त्याच्यात 5-10 मिनिटाच्या अंतरावरच हे काशीद बीच होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकतात की किती छान वाटत होतं समुद्राच्या काठी. मी तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवते. आणि मैत्रिणी, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर बघा, मुलं खूप छान खेळत होते इथं. आणि त्यानंतर आम्ही सगळे फोटो वगैरे क्लिक केले आणि पुन्हा आम्ही तिथं रिसॉर्ट होतं तिथं आलो आणि तिथं आतमध्येच स्विमिंग पूल वगैरे सगळं. तिथं मुलं बघा मस्त पाण्यात खेळतात. ते साईडचं पाणी होतं तिथं बाजूला म्हणजे मोठ्या माणसांचं होतं, म्हणजे मोठे म्हणजे आपल्यासारख्यांचं. आणि इथं एक असते मध्ये पट्टे होते, छोटे मुलं खेळत होते आणि मुलं पण खूप एन्जॉय करत होते. म्हणजे बीचवर पण त्यांनी खूप एन्जॉय घेतला. त्यानंतर आम्ही इथं आलो आणि म्हणजे जिथं रूम होती तिथं 11 ते 12 वाजता आम्ही रूम ती सोडणार होतो. मग त्यानंतर त्यामुळे आम्ही थोडंसं लवकरच आलो. आणि आता हे व्ह्यू होत हा जेव्हा आम्ही बीचवर गेलो होतो तेव्हा काढलं. थोडीशी पाण्यात मस्ती वगैरे केली मैत्रिणींना आम्ही सगळ्यांनी. तिथले काही फोटो क्लिक केले होते. आणि खरंच समुद्राच्या काठी जाऊन तिथं थोडासा एन्जॉय करून आपण पण थोडंसं आपलं पण मन रमतं आणि काहीतरी वेगळं असं खूप छान फील होतं. त्यातनं मुलं पण खूप एन्जॉय करत होते आणि आम्ही मुलं असल्यामुळे आम्ही थोडंसं कडेलाच होतो, का जास्त मध्ये गेलो नाही. पण मुलांना पहिल्यांदा भीती वाटत होती आतमध्ये जायला, पण नंतर त्यांना पण आवडलं. त्यानंतर आम्ही सगळं उरकून मग परतीच्या प्रवासाला निघालो. त्यानंतर एका रिसॉर्टला थांबलो होतो म्हणजे जेवण वगैरे करण्यासाठी. तर तिथला हा व्ह्यू आहे, तर तिथं पण खूप छान. तर कोकणाकडे असे आपल्यासारखे मोठाले हॉटेल नसत पुण्याकडच्या साईडचे, तसे एकदम छोटे छोटे होते. त्यामध्ये एक हॉटेलही चांगलं होतं. आम्ही जेवायला बसलो पण इतका वेळ बसलो जेवणच येत नव्हतं, म्हणजे त्यांना टाईम होता. नंतर आम्ही थोडीशी तिथं बसलो, निवांत झालो. 1-1.5 तास असंच फोटो वगैरे क्लिक केले. आणि हे बघा, इथं झुला बांधला, त्याच्यात मी झोपले. असं लहानपणीचीच फील येत होते. आणि मी आणि माझी मैत्रीण गप्पा मारत होतो. ती म्हणत होते, कसं वाटतंय, छान वाटतंय का? म्हटलं हो, कधीतरी असं नाही का म्हणजे लहान मुलांसारखं असं फील येतं नाही का, जाऊ दे एक दिवस निवांत. त्यानंतर मुलं पण खूप एन्जॉय करत होते. आता कोकणमध्ये असल्यानंतर ते होड्या वगैरे त्याच टाईपमध्ये होत्या, म्हणजे जसं त्यांचं कल्चर आहे तिथं मुलांनी पण भरपूर एन्जॉय केला. त्यानंतर हॉटेलचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही सगळे निघालो तिथून. तर मग त्याच तिथलं हे म्हणजे जेव्हा आम्ही इकडे येत होतो त्यानंतर आम्ही पालीचा गणपती तिथे गेलो. तर बघा तिकडची म्हणजे कोकणातले जे रस्त्याच्या दोन्ही बाजूला इतके घनदाट जंगल म्हणजे इतके घनदाट झाडे असतात, जिकडं तिकडे बघा नारळीचे झाडं असतात. त्यानंतर आम्ही आलो तर पालीचं गणपती आहे तिथे गेलो, कारण येता येता तो रूट लागला होता आणि तिथे जायचं पण होतं. अष्टविनायकपैकी हा एक गणपती आहे, खूप छान होता. आणि मी तिथलं पण थोडंसं व्हिडिओ घेतला, कारण छोटे छोटे मुलं असल्यामुळं जास्त काही आपल्याला शूट घेता नाही आला, पण जेवढं मला शक्य आहे तेवढं मी घेण्याचा प्रयत्न केला. कारण माझं एक सवय आहे की मला असं नाही का आठवणी जपून ठेवायला खूप आवडतात, कारण कधीतरी आपण आपलेच व्हिडिओ बघतो. तर मंदिरात आतमध्ये काही मोबाईल अलाउड नव्हता. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन निघालो. आता त्यानंतर आम्ही आलो होतो इथं खोपोली आहे, खोपोलीला दर्शन घ्यायला आलो होतो. तर खूप दिवसापासून चाललो होतं महाराजांच्या गगनगीर महाराजांच्या मंदिरात जायचं, म्हणजे 4 ते 5 वर्षापासून मी अजून गेलीच नव्हते. आणि आम्हाला तिथे जाता जाता संध्याकाळ झाली होती, 8 साडेआठ वाजले होते. मंदिराचं व्ह्यू तर इतकं छान आहे आणि आतमध्ये इतकी क्लिनिंग वगैरे आहे, खूप भारी. आणि खरंच योगायोग आहे का, खूप दिवसापासून चाललं होतं जायचं जायचं, पण ते एक माझं स्वप्न पूर्ण झालं. आणि आतमध्ये पण मोबाईल अलाउड नव्हता, तरी पण मी छोटे छोटे व्हिडिओ काढून ठेवले आहे जेणेकरून तुम्हाला पण दाखवण्यासाठी. आणि हे मंदिर हे डोंगराच्या कडेला आहे आणि त्या मंदिराच्या खालूनच पाणी जातं आणि इतकं संध्याकाळी असे लाटा वगैरे आणि इतकं छान वाटत होतं. मेन म्हणजे देवाला जाण्याचा पण योग आला आणि तिथं होम वगैरे चालू होता. त्यानंतर आम्ही तिथे थोडंसं बसलो, रिलॅक्स वगैरे झालो. आणि हे महाराज आहे, तर खरंच तुम्ही पण एकदा नक्की जा खोपोलीला. त्यानंतर मग थोडेसे फोटो वगैरे घेतले, पण खूप रात्र झाली होती, त्यामुळं बाहेरचं कल्चर एवढं बघता नाही आलं. पण आतमध्ये देवासाठी जायचं दर्शन घ्यायला तिथं आम्ही गेलो आणि इथं सगळे देव वगैरे, आणि त्यानंतर आम्ही बाकीचे फोटो क्लिक केले. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि 2 दिवसाची ट्रिप कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर त्यांचे मनापासून आभार. Thanks for watching everyone. Bye bye.